जनतेच्या हितासाठी सतत तत्पर आमदार सौ. स्नेहाताई दुबे पंडित यांच्या नेतृत्वाखाली वसईतील विविध विकास कामांची पाहणी. मंगळवार दिनांक 6 मे 2025 वसई विधानसभेच्या आमदार सौ. स्नेहाताई दुबे पंडित यांनी आज वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक श्री अनिल कुमार पवार तसेच विविध विभागीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वसई विधानसभा क्षेत्रातील नाल्यांची व विविध विकास कामांची पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात खालील ठिकाणी भेट देण्यात आली. 1. नरवीर चिमाजी अप्पा स्मारक कामाची पाहणी. 2. नवघर स्मशानभूमी येथील नाल्याची पाहणी. 3. कलवट क्रमांक 87 येथील नाल्याची पाहणी. 4. वसई विरार महानगरपालिका श्वान निर्बीजीकरण केंद्र येथे भेट देऊन पाहणी केली. 5. सूर्या गार्डन येथील नाल्याची पाहणी. 6. माणिकपूर नाका ते दत्तानी येथील पॅचवर्क कामाची पाहणी. 7. दत्तानी समोरील नाल्याची पाहणी. 8. महांबरे येथील नाल्याची पाहणी. 9. तांदूळ बाजार बंगली येथील नाल्याची पाहणी. 10. पाचू बंदर येथील नाल्याची पाहणी आणि 11. किल्ला बंदर येथील नाल्याची पाहणी. यावेळी आयुक्त श्री अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे, उपायुक्त श्री नानासाहेब कामटे, सहाय्यक आयुक्त श्रीमती संगीता घाडीगावकर, श्रीमती अलका खैरे, शहर अभियंता श्री रमेश पाचंगे, कार्यकारी अभियंता श्री प्रकाश साटम, श्री निलेश धुमाळ, स्वच्छता निरीक्षक श्री प्रभाकर धुमाळ तसेच इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. वसई रोड मंडळ अध्यक्ष श्री महेश सरवणकर, वसई पूर्व दक्षिण मंडळ अध्यक्ष श्री उदय शेट्टी, वसई पाटील मंडळ अध्यक्ष श्री आशिष जोशी तसेच स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सौ. स्नेहाताई दुबे पंडित यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना संबंधित कामे वेळेत व दर्जेदार रीतीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. जनतेच्या समस्या ऐकून घेत त्या तत्काळ निकाली काढण्याचा निर्णय त्यांनी व्यक्त केला.